जगात जेव्हा Google, फेसबुक, विकिपीडिया, इंस्टाग्राम नव्हतं तेव्हा एक वेबसाईट इंटरनेट जगतावर राज्य करत होती. विश्वास बसणार नाही, पण Google, फेसबुक सारख्या कंपन्या देखील या दिग्गज कंपनीच्या दारात पैशांसाठी उभ्या होत्या. Google आपली कंपनी त्या दिग्गज कंपनीला विकायला तयार होती. फेसबुक म्हणत होतं, बाबांनो आम्हाला खरेदी करा. त्या कंपनीने Google, फेसबुक तर खरेदी केलं नाहीच, पण एकेवेळी एकशे अठ्ठावीस बिलियन डॉलरची झालेली ही कंपनी दोन हजार तेवीस येईपर्यंत पार डुबल्यात जमा झाली. ती कंपनी कोणती? येस, तुमचा गेस बरोबर आहे, याहू डॉट कॉम. याहूचं खरं नाव आहे yet another hierarchical officious oracle. Facebook गुगलचं नशीब चांगलं होतं की त्यांना याहूने टेक ओव्हर केलं नाही आणि याहूचं दुर्दैवच असं की त्यांनी हातातोंडाशी आलेला घास सोडून दिला. पण नक्की असं झालं काय की इंटरनेट जगतावर राज्य करणारी ही कंपनी पार डब्यात गेली? पाहूयात आजच्या या खास व्हिडिओमध्ये. याहूची ही भन्नाट स्टोरी आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊयात, कारण या स्टोरीतून आपल्याला अशा काही गोष्टी समजतील ज्या आपण आपल्या आयुष्यात देखील करायला नकोत. माझ्यासह सगळ्यांसाठीच हा एक लाईफ लेसन ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करा. ही गोष्ट आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव सालची. जेरी यांग आणि डेव्हिड फायलो हे दोन कट्टर मित्र. दोघांनाही इंटरनेटचा भलता शौक. काळ असा होता की इंटरनेटचं स्पीड आज सारखं नव्हतं. आजच्या सारख्या नुसते एका क्लिकवर कोणतीही वेबसाईट सर्च होतच नव्हती. तेव्हा वेबसाईटचा ऍड्रेस टाकूनच वेबसाईट सर्च केली जायची. जेरी यांग आणि डेव्हिड फायलोना अनेक वेबसाईट शोधून माहिती घ्यायला आवडायचं, पण त्यांनाही पर्याय नव्हता. एक वेबसाईट सर्च करायला त्यांचे पाच पाच सहा सहा तास जायचे. तेव्हा कुठे त्यांना एखादी अपेक्षित वेबसाईट सापडायची. वैतागलेल्या डेव्हिड जेरीच्या जोडीने वेबसाईटची एक लिस्ट बनवली, जेणेकरून ते सहज हव्या असलेल्या वेबसाईट शोधतील. दोघेही प्रचंड हुशार होते. त्यांनी लिस्ट बनवताना वेगवेगळ्या कॅटेगरी केल्या होत्या, त्यामुळे वेबसाईट शोधणं सोपं जात होतं. ही एक प्रकारची वेबसाईटची डायरेक्टरीज होती. आता एवढी कामाची गोष्ट बनवली म्हणल्यावरती लोकांना दाखवणंही गरजेचं होतं. ही डायरेक्टरी त्यांचे मित्र हळूहळू वापरू लागले. त्यांना देखील याचा फायदा होऊ लागला. मग काय, या मित्रांनी त्या मित्राकडे, त्या मित्राकडून दुसऱ्या मित्राकडे, अशी सगळीकडे त्यांची वेबसाईटची डायरेक्टरी फिरू लागली. परिणाम असा झाला की या डायरेक्टरीवर हजारोंच्या संख्येने व्ह्यूज येऊ लागले. यामुळे डायरेक्टरीचं नाव पडलं Jerry and David guide to the world wide web. दोघांनाही यातून मजा येत होती. ते हिट्स पाहून एन्जॉय करत होते. यातून त्यांना बिझनेस उभा राहील असं कोणी सांगितलं असतं तर त्यांनी त्याला वेड्यातच काढलं असतं. अशातच नशीबवान जेरी अँड डेव्हिडचं नशीब चमकलं. नेटस्केप नावाच्या एका कंपनीने एकोणीसशे चौऱ्याण्णव सालीच नेटस्केप नेव्हिगेटर नावाचा एक वेब ब्राउझर बनवला. या ब्राउझरला अनेक लोक वापरू लागले. याच काळात जेरी डेव्हिडची डायरेक्टरी पण प्रचंड पॉप्युलर झाली होती. मग काय, नेटस्केप कंपनीने आपल्या ब्राउझरच्या टॉप कॉर्नरला यांच्या डायरेक्टरीला स्थान दिलं आणि इथे जगातील मोठी कंपनी बनण्याच्या दृष्टीने याहूचं पहिलं पाऊल पडलं. जिथे हजारो व्ह्यूज येत होते तिथे आता त्यांचा डायरेक्टरीला लाखो व्ह्यूज येऊ लागले होते.
डायरेक्टरीवर ट्रॅफिक तर खूप येऊ लागलं, त्यामुळे वेबसाईट सारखी क्रॅश होऊ लागली. वैतागून जेरी डेव्हिडने वेगळा मार्ग निवडण्याचा निर्णय घेतला. जेव्हा वेबसाईटवर ट्रॅफिक वाढतं तेव्हा सर्व्हर वाढवला जातो. आता जेरी डेव्हिडलाही मोठमोठ्या सर्व्हरची गरज पडू लागली. सर्व्हर्स आणि इतर गोष्टी आल्यामुळे त्यांना टीमची गरज पडली. सगळ्या गोष्टी तर दोघांनाही करणं शक्य नव्हतं. दोघांचं काम इतकं लोकप्रिय झालं की लोक पण त्यात वेबसाईट ऍड करू लागले. म्हणजे काम आता सोपं झालं होतं. पण यात आता दोघांनाही बिझनेस दिसू लागला. यात प्रचंड पोटेन्शियल आहे हे समजल्यावर ही अमेरिकन पोरं शांत बसली नाहीत. त्यांनी कंपनीला छानसं नाव द्यायचं ठरवलं आणि नाव दिलं याहू. याहू अर्थातच yet another hierarchical officious oracle. आणि तब्बल सहा वर्ष जगावर राज्य करणाऱ्या जगातील सर्वात तगड्या कंपनीचा जन्म झाला. एका बाजूला याहू लोकप्रिय होत होती, लोक याहूला व्हिजिटही करत होती. यामुळे वेगवेगळ्या कंपन्या याहूवर त्यांची जाहिरात देऊ लागल्या. यातून याहूला रगड पैसा मिळू लागला. पण याहू आता इथेच थांबणार नव्हती. त्यांच्याकडे लोकांचा प्रचंड डेटा जमा होऊ लागला होता. काय काय प्रकारचा डेटा होता बरं, तर कोणकोणते लोक त्यांच्या वेबसाईट सर्च करत होते, कोणत्या वेबसाईटवर ते जास्त काळ थांबत होते, कोणत्या प्रकारचा कंटेंट पाहत होते, हे सर्व याहूला आता समजलं होतं. मग काय, याचा फायदा घ्यायचा त्यांनी निर्णय घेतला आणि आपल्या वेबसाईटवर आपलंच प्रोडक्ट त्यांनी लॉन्च केलं. एक वेळ तर अशी आली की याहूने बाहेरच्या जाहिराती घेणंच सोडून दिलं. वेबसाईटवर केवळ याहूचेच प्रोडक्ट दिसत होते. नव्वदच्या दशकात आजच्या सारखं चॅट करणं कठीण होतं, तेव्हा चॅटिंगचे प्लॅटफॉर्मही नव्हते. याहूने त्यांच्या वेबसाईटवर चॅटचा पर्याय उपलब्ध करून दिला. Yahoo shopping, Yahoo file sharing, Yahoo gaming, Yahoo finance, Yahoo news, Yahoo mail अशा अनेक सेवा द्यायला याहूने सुरुवातही केली. परंतु हे सगळं खूप कमी लोकात करणं मूर्खपणाचं ठरलं असतं. यासाठी त्यांनी लोकांना हायर करायला सुरुवात केली. वेगवेगळ्या प्रोडक्टसाठी वेगवेगळी लोक त्यांनी घेतली. एकोणीसशे चौऱ्याण्णव ला सुरू झालेली याहू वाढतच होती. दोन हजार वर्षे येईपर्यंत याहूने आपले चारशे प्रोडक्ट लॉन्च केले होते. त्यावेळी एखादा माणूस इंटरनेटवर गेला आणि दिवसभर जरी त्यानं गोष्टी सर्च केल्या तरी एकटी याहू तो वापरू शकत नव्हता. एवढी मोठी याहू बनली होती. ज्या कारणामुळे याहू सुरू झाली ती होती डिरेक्टरी, अर्थात लोकांना वेबसाईट सर्च करायला हेल्प करणारं एक प्रकारचं सर्च इंजिन. पण दोन हजार सालापर्यंत याहूचं ऐंशी टक्के ट्रॅफिक हे त्यांच्या इतर प्रोडक्ट मधूनच येत होतं, तर डायरेक्टरी मधून फक्त वीस टक्के. या काळात याहू तुफान पैसा कमवत होतं. फक्त सहा वर्षामध्ये कंपनी एकशे अठ्ठावीस बिलियन डॉलरची बनली होती. जगातील सर्वात मोठी कंपनी ही याहू बनली होती. जेव्हा याहूने इंटरनेटवर धुमाकूळ घातला होता तेव्हा दोन मित्र याहूचं हेच साम्राज्य संपवण्याची तयारी करत होते. या दोन पोरांनी एक स्टार्टअप बनवला होता आणि त्या स्टार्टअपला विकून थोडेफार पैसे कमवू असा त्यांचा विचारही होता. आता हा स्टार्टअप विकत घेण्यासाठी त्यांना फक्त एकच पर्याय दिसला, तो म्हणजे याहू. हे दोघे असेच याहूकडे येतात आणि आमचा स्टार्टअप एक मिलियन डॉलरला विकत घ्या असं म्हणतात. याहूने तो स्टार्टअप घ्यायला थेट नकार दिला आणि इथूनच याहूचे खराब दिवस चालू झाले, कारण तो स्टार्टअप होता Google.
याशिवाय आणखी एक कारण याहूसाठी धोक्याचं ठरलं, ते होतं डॉट कॉम बूम. तेव्हा इंटरनेट प्रचंड नवीन होतं, याची वेगळीच बूम सुरू होती. भारतातून लोक अमेरिकेत नोकरीसाठी जात होती. त्यामुळे दोन हजार सालापर्यंत इन्व्हेस्टरने अनेक इंटरनेट स्टार्टअपमध्ये तुफान पैसे गुंतवले होते. अगदी सोसो कंपनी असलेल्यांनाही तेव्हा मिलियन डॉलरचे इन्व्हेस्टमेंट मिळाल्या. हळूहळू हा डॉट कॉम बबल फुटला आणि अनेक कंपन्या रस्त्यावरती आल्या. याच डॉट कॉम बबलवर आधारित असलेल्या सत्यम स्कॅमवर एक सुंदर व्हिडिओ पैसा पाणीवर आहे. लिंक I button आणि डिस्क्रिप्शनला देत आहे, नक्की पहा. तर डॉट कॉम बबल फुटल्यावर याचा पहिला फटका याहूला बसला, कारण जवळपास नव्वद टक्के कंपन्या बुडाल्या होत्या. ज्या वाचल्या त्यांचं व्हॅल्युएशन खूपच घसरलं होतं. याहू त्याच व्हॅल्युएशन घसरलेल्या कंपन्यांपैकी एक होती. याहूवर ज्या काही जाहिराती होत्या त्या बऱ्याचशा इंटरनेट कंपन्यांच्या होत्या, त्या मोठ्या प्रमाणात या बबल नंतर कमी झाल्या. यामुळे ॲड रेव्हेन्यू ऐंशी टक्क्यांनी कमी झाला. याहू आपल्या सर्च इंजिनमध्ये ज्या वेबसाईट टाकायची त्या मॅन्युअली ॲड करत असे. म्हणजे याहूचे एम्प्लॉई एक एक वेबसाईट शोधून त्यात फिल करायचे. गुगलचं मात्र असं अजिबात नव्हतं. त्यांनी कोडिंग करून एक अल्गोरिदम बनवला होता ज्यात नवनवीन वेबसाईट ऑटोमॅटिक सर्चमध्ये येत होत्या. त्यामुळे लोकांना प्रॉपर सर्च रिझल्ट मिळत होते. यामुळे गुगलचा युजर एक्सपिरियन्स अफलातून बनला. लोक याहूवरून हळूहळू गुगलकडे शिफ्ट होऊ लागले. गोष्टी वेब सर्व्हिसेसच्या न राहता आता सर्च इंजिनच्या झाल्या होत्या. आता गेमचे पत्ते बदलले होते. आता याहूच गुगलकडे येते आणि त्यांचं सर्च इंजिन आपल्या वेबसाईटवर प्लेस करते. यामुळे आपल्या वेबसाईटवर लोक येतील आणि सर्चसाठी गुगलचा वापर करतील. यातून आपण तुफान पैसा कमवू असा याहूचा कयास होता. याहूने यातून तुफान पैसा कमवलाही, पण फक्त काही काळापुरता. कारण जे लोक याहूवरून Google सर्च करत होते त्यांना Google पसंत पडत होते. त्यामुळे याहूवर येऊन गुगलवर जाण्यापेक्षा थेट गुगलवर जाणं लोकांनी पसंत केलं आणि याहूची स्ट्रॅटर्जी फेल ठरली. जी गोष्ट नको व्हायची होती तीच झाली. याहूचा उपयोग करून Google वाढत गेलं. जेव्हा ही गोष्ट याहूला समजली त्यांनी आपल्या वेबसाईटवरून गुगलचं सर्च इंजिनच काढून टाकलं आणि आपले अल्गोरिदम बनवायला सुरुवात केली. पण तोपर्यंत उशीर झाला होता. हे सगळं होत असताना गुगलची लोक शांत बसली नव्हती. त्यांचा सतत रिसर्च चालू होता. त्यांनी आपल्या अल्गोरिदममध्ये असे काही बदल केले की विचारूच नका. त्यांनी लोकांना सर्चमध्ये त्यांच्या आवडीनुसार जाहिराती दाखवायला सुरुवात केली. लोक काय सर्च करतायत यावर आधारित त्यांनी जाहिराती दाखवल्या. याचा फायदा असा झाला की ऍडव्हर्टायझर्स आणि युजर्स दोघांनाही होऊ लागला आणि इथेच गुगलने बाजी मारली. त्यांना भरपूर प्रॉफिट होत होता. हाच प्रॉफिट Google परत धंद्यात लावत होतं आणि नवनवीन गोष्ट इनोव्हेशन करत होतं. बाकी ब्राउझरवर त्यांनी गुगलला डिफॉल्ट सर्च इंजिन बनवलं. प्रसंगी कंपन्यांना पैसे दिले, स्वतःचा वेब ब्राउझर बनवला. Google यातून याहूचे युजर्स तर घेतच होती, पण रेव्हेन्यू इन्व्हेस्टर्सही घेत होती. काय करावं कळत नसल्याने याहू गुगलकडे गेली आणि म्हणाली, आम्ही तुम्हाला टेक ओव्हर करतोय, किती रक्कम घेणार? गुगलने सांगितलं एक बिलियन डॉलर. तेव्हा याहूचे सीईओ होते टेरी सॅमेल. यांनी ही डील करायला इतके दिवस लावले की गुगलची व्हॅल्युएशन थेट एक बिलियन वरून तीन बिलियन झाली. याहूकडे तीन काय दहा बिलियन डॉलर देण्याची क्षमता होती, पण त्यांनी तीन बिलियन डॉलरलाही नकार दिला आणि परत एकदा चालून आलेली संधी याहूने सोडून दिली.
आता याहू गुगलशी स्पर्धा करत पुढे जात होती, पण अपेक्षित गोष्टी घडतच नव्हत्या. तेवढ्यात एक मोठी गोष्ट घडली. दोन हजार सहा साली फेसबुक कंपनी याहूकडे आली. याहूचं मॅनेजमेंट तेव्हा मार्क झुकरबर्गच्या फेसबुकला एक बिलियन डॉलरला खरेदी करणार होतं. झुकरबर्गला मात्र ही कंपनी विकण्यात काहीही अर्थ वाटत नव्हता. परंतु फेसबुकचे इन्व्हेस्टर झुकरबर्गवर कंपनी विकण्यासाठी प्रेशर टाकत होते. त्यामुळे झुकरबर्गचा नाईलाज झाला. जर कंपनीला एक बिलियन डॉलरची ऑफर आली तर क्षणात विकून टाक असं इन्व्हेस्टरने थेट सांगितलं होतं. पण याहू परत एकदा गणली आणि कंपनी आठशे पन्नास मिलियन डॉलरला विकत घेण्याचा कोट केला. झुकरबर्गला हेच हवं होतं. त्याने क्षणात नाही असं उत्तर दिलं. एवढंच नाही तर याहूकडे ईबे आणि युट्यूब खरेदी करण्याचीही संधी आली होती, परंतु त्यांनी ते सुद्धा नाकारलं. दोन हजार सात साली याहूच्या एका एम्प्लॉईने मॅनेजमेंटला पत्र लिहित याहूमध्ये काय काय चाललंय याची माहिती दिली. तसेच वेळीच उपचार केले नाही तर आपलं काही खरं नसल्याचंही त्यानं सांगितलं. या पत्रात त्या एम्प्लॉईने सांगितलं की आपण आपले रिसोर्स नीट वापरत नाही आहोत, आपण तात्काळ उपचार करून एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. शेवटी कंपनी आपल्या सगळ्या एम्प्लॉईला ट्रिपवर घेऊन जाते. प्रत्येकासोबत एक गेम खेळायला जातो. त्यांना एका कंपनीचं नाव सांगितलं जाईल. त्या कंपनीचं नाव सांगितल्यावर तुमच्या डोक्यात काय येतं ते पेपरवर लिहा असा तो गेम होता. गुगलचं नाव येतं तेव्हा अनेक जण सर्च इंजिन असं लिहितात. ईबेसाठी लोकांनी ई कॉमर्स असं लिहिलं. पेपालसाठी लोकांनी पेमेंट असंही लिहिलं. जेव्हा याहूची वेळ येते तेव्हा याहूचेच एम्प्लॉई कन्फ्यूज होतात. त्यांना काय लिहावं कळतच नाही. प्रत्येक जण वेगवेगळं काहीतरी लिहितो, कारण याहू कोणत्याच एका प्रोडक्टवर फोकस करत नव्हता. तसेच प्रत्येक एम्प्लॉईकडे अनेक जबाबदाऱ्या होत्या. या काळात याहू कंपन्यांवर कंपन्या टेक ओव्हर करत होती. त्यांनी जवळपास दोनशे कंपन्या टेक ओव्हर केल्या होत्या. चांगली टीम होती, परंतु त्यांना मॅनेज योग्य प्रकारे केलं जात नव्हतं. यात मॅनेजमेंट हेच कारण होतं. याहूने सहा वर्षात जवळपास पाच सीईओ बदलले. जिथे इतर कंपन्या सीईओला सिद्ध करण्यासाठी पाच ते दहा वर्ष देत होती, तिथे याहूने सीईओ बदलण्याचा सपाटाच लावला होता. कंपनीच्या या सीईओनी Google, Facebook, eBay, double click सारख्या कंपन्यांच्या डील मिस केल्या. डबल क्लिक अशी एक कंपनी होती जी ऑनलाईन ॲड सर्वे करण्याचं काम करत होती, जिला पुढे जाऊन गुगलने खरेदी केले आणि आज गुगलचा मुख्य बिझनेसच डबल क्लिकवर चालतो. कंपनीचं मिशन स्टेटमेंट खूप गरजेचं असतं. अनेक कंपन्या शंभर वर्षातही हे बदलत नाहीत. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सुरू झालेल्या याहूने हे स्टेटमेंट चोवीस वेळा बदललं. याहूने खूप गोष्टी केल्या, परंतु ते कोणत्याच गोष्टीत बेस्ट झाले नाहीत. यामुळे त्यांचे दोनशे पैकी नव्वद प्रोडक्ट बाकी कंपन्यांनी बनवले आणि याहूच्या पुढेही निघून गेले. याहू मेसेंजरला व्हॉट्सअपने मागे टाकले, याहू मेलला Google मेलने मागे टाकले, याहू न्यूजला Google न्यूजने ओव्हरटेक केले, याहू सर्चची जागा Google सर्चने घेतली, याहू फोटोच्या जागी इंस्टाग्राम आले, याहू शॉपिंगची जागा अमेझॉनने घेतली, याहू अँसरचं उत्तर मिळालं क्वारामधून. योग्य वेळी डिसिजन न घेणे, कोणत्याही गोष्टीत बेस्ट नसणे, मोठ्या प्रमाणावर स्पर्धा, खराब मॅनेजमेंट अशा कारणामुळे याहू जवळपास संपल्यात जमा झाली. दोन हजार आठ मध्ये मायक्रोसॉफ्टने याहूला अठ्ठेचाळीस बिलियन डॉलरमध्ये विकत घेण्याची ऑफर दिली. मायक्रोसॉफ्टला यातून थेट गुगलला टक्कर द्यायची होती, परंतु याहूने डीलला नकार दिला. अखेर ज्या कंपनीची व्हॅल्युएशन दोन हजार साली एकशे अठ्ठावीस बिलियन डॉलर होती, तीच कंपनी व्हेरिझॉन कंपनीने दोन हजार सतरा साली चार पॉईंट सेहेचाळीस बिलियन डॉलरला विकत घेतली. मित्रांनो, याहू आजही जगातील टॉप टेन सर्च इंजिन मध्ये येतं, परंतु याहू कधीच दहाव्या नंबरसाठी बनली नव्हती. अशी ही याहूची स्टोरी. तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सध्यासाठी थांबूयात. पाहत रहा Paisa Pani.